नमस्कार, मी Vijay Kumbhar, तासगाव यश लॅब. आपल्याला बऱ्याच वेळा आपल्या कामाच्या तणावातून, आपल्या कामाच्या व्यापातून किंवा उन्हाळ्यात खूप कमी वेळा पाणी प्यायला मिळतं आणि माणसाचं शरीर डिहायड्रेट होऊन जातं. जर अशा वेळी आपण रात्री भिजवून ठेवलेला बेदाणा सकाळच्या वेळी खाल्ला तर शरीर आपल्या आतूनच हायड्रेटेड ठेवण्याचं काम बेदाणा करतं. यासाठी बेदाण्याचा वापर नेमकेपणानं करा. त्याचवेळी उन्हाळ्यात जर आपल्याला जास्त काळ हायड्रेटेड राहायचं असेल तर द्राक्षे खा. द्राक्षे खाल्ल्यामुळं जरी तुम्ही पाणी पिला नाहीत किंवा आपल्याला कामाच्या व्यापामुळं प्रवासात आपल्याला जर पाणी कमी मिळालं तर आपलं शरीर आतल्या बाजूनं हायड्रेटेड ठेवण्याचं म्हणजे त्या शरीराला पाणी कमी न पडू देण्याचं काम हे द्राक्ष करतात. ह्यासाठी जास्तीत जास्त काळ सतेज, तरुण आणि चमकदार स्किन आपल्याला मिळवायची असेल, ती स्किन आपल्याला जास्त पाणी मिळाल्यामुळे मिळते. अशी स्किन आपल्याला जर द्राक्षे जास्त खाल्ल्यामुळे जर मिळत असेल तर आपल्याला अत्यंत चांगला फायदा ही द्राक्षे खाल्ल्यामुळं शरीर आतून डिहायड्रेटेड जे होतं ते वाचवण्यासाठी अत्यंत चांगला फायदा मिळतो. यासाठी जास्तीत जास्त द्राक्षे खा आणि हायड्रेटेड आणि कायम चिरतरुण राहा. धन्यवाद.